नमस्कार मित्रांनो, माझ्या प्रीतम रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे, मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्याला मुलांना रेस्टॉरंटमध्ये जी पापड मसाला रेसिपी जी दाखवली जाते, ते आपल्याला दाखवणार आहे मी ह्याच्यामध्ये. तर त्यासाठी लागणारे साहित्य तिखट, मीठ, चाट मसाला, शेव चिवडा, पापड, टमॅटो, कांदा, लिंबू आणि चिप्स. तर आपल्याला आधी आपल्याला लिंबू, एक कांदा चिरून घ्यायचा आहे. त्यासाठी नंतर आपल्याला टमाटो चिरायचा आहे. त्यानंतर आपल्याला भाजलेला पापड घ्यायचा आहे. भाजलेल्या पापडावरती थोडं थोडं कांदा टाकायचा पातळ करून. थोडीशी लाल तिखट टाकायचं. त्यानंतर थोडं थोडं मीठ, त्यानंतर थोडं चाट मसाला टाकायचा.
त्यानंतर थोडं आलू चिप्स टाकायचे थोडे, त्यानंतर थोडी टेस्ट येण्यासाठी अजून नवीन मुलांना. त्यानंतर आपण थोडी शेव टाकणार आहोत. थोडी कोथिंबीर टाकणार आहोत आपण. झाली हा आपला मसाला पापड, चटपटीत मसाला पापड आपला रेडी. चला तर मग खाऊया आपण. या रे मुलांनो. कट कर.